दिवाळीला अनारसा बनवायचं म्हटलं की मोठं टेन्शन येतं. हा जाळीदार आणि खुसखुशीत अनारसा मी कसा बनवला सांगू? अहो, केप्रा फूड्स, केप्रा फूड्स असलं की टेन्शन कशाला. तर मी हे अनारसे केप्रा फूड्सचं अनारसा पीठ वापरून तयार केलेले आहे. काही नाही, एका भांड्यामध्ये पीठ काढून घ्यायचं, थोडं थोडं पाणी किंवा दूध घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. पाणी किंवा तूप तुम्ही याच्यामध्ये जे काही घालणार आहे ते एकदम थोड्या थोड्या प्रमाणात घालून घ्या. एकदम जास्त घातलं ना तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि अनारशाचं पीठाला एकदम कमीच लागतं दूध किंवा पाणी. तर छान पीठ मळून घ्यायचं, पीठ जरा कठीणच ठेवायचं आणि छान असे पेढे पेढे करून घ्यायचे. तुम्हाला जे काही परवडेल तेल किंवा तूप गरम करायला ठेवा. अनारशाचा पेढा खसखसमध्ये छान थापून घ्या, लाटून त्याच्यावरती नंतर खसखस लावली तरीसुद्धा चालतंय. खसखसमध्ये थापून घेतलेला अनारसा तेलामध्ये छान तळून घ्या. झाऱ्याने त्याला थोडासा तेलामध्ये खेळवा म्हणजे त्याला जाळी सुटते आणि अनारसा पलटायचा नसतो बरं का. सगळे अनारसे छान या पद्धतीनं तळून घ्यायचे. बघू शकता मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे तयार आहेत. आता मी तुम्हाला एवढ्या विश्वासानं सांगते तर नक्की ऑर्डर करा. जवळपासच्या दुकानात मिळेल, ब्लिंकिट, ॲमेझॉन सगळीकडे आहे, नाहीतर मग www.kepra.com आहेच. आणि इन्स्टा फेसबुकला बघत असाल तर लिंक मी देते, कमेंटमध्ये लिंक टाका. चवीनं खाणार त्याला केपर देणार.